नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी आलेलो नवीन ब्लॉग घेऊन. तर आम्ही सकाळ सकाळी उठून कनी इथं वाघराईला कनी कामावरती साईडवरती आलो आहे काय, आणि वरती स्लॉपवरती कनी पायपिंग तेन सगळं आता करून घेतला आहे. आणि सकाळ सकाळी लवकर उठून सातला उठून आला आहे आणि आता वाघराईला आम्ही सगळं काम करून घेतलं आहे. तर तुम्हाला काम ते सगळं दाखवतो बघा काय. तुम्हाला कनी वाघराईला येताना रस्ता कसा एकदम मस्त होता, कसं सनरायझिंग ते झालं सगळं तुम्हाला दाखवतो. आणि सगळं तुम्हाला काय काय काम केलं का नाही ते पण सगळं दाखवतो. केल्यात मी ना एक मिनी मिनी शॉर्ट्स केल्या ते सगळं दाखवतो तुम्हाला काय. बघा नीट व्हिडिओ, सगळा पूर्ण व्हिडिओ बघा, लई भारी ब्लॉग झालाय. आणि आमचा लाजरा लाजरा पण आहे वरती बिल्डर, आमचा भाई बिल्डर पण आहेत आणि इंजिनिअरिंग सगळे आहेत, अतुल पाटील ते सगळे आहेत. तुम्हाला दाखवतो जरा सगळं मजा बघा.
आमचा हा मालक आलाय, कसा आलाय डॅशिंगमध्ये, आलत नाही. तुम्हाला सांगतो, ह्याला डी जे अतुल म्हणतात ना सगळी गावात. शेवट सगळे पबजी असा खेळतोय की नाही फोडकामच. भावानो भागात टॉप इलेक्ट्रिशियन ना आमचा डी जे अतुल, काय चालत नाही काय भावानं त्यांच्यासमोर. आणि आता आम्ही वातावरण भावा भावानं सकाळ सकाळी कसं गाडीवरनं वातावरण जाताना मस्त वाटायला लागलंय. तुम्ही पण बघा आता वातावरण ते. आम्ही आता पुढे जाता आणि तुम्हाला पुढचा ब्लॉग दाखवतो कसा काय काय. आता नुकतंच भावानं वाघरायला पोचला आणि आल्या आल्या पहिला मला अतुलला सांगितले ना बोर्ड लावून घे, कारण की आपल्या ड्रिल मशीनला तिथं ड्रिल सगळ्या विटा ते जरा फोडून तिथनं पायपिंग करून सगळं करायचं म्हणून पहिला आधी मी लावून घेतल्या, बोर्ड लावून घेतला आधी सगळ्यात पहिला. चला आता तुम्हाला पुढं पुढचं दाखवतो. मशीन पण आहे आमची, ड्रिलची मशीन बघा कशी आहे ताई मशीन. भाऊन हा बघा वरचा स्लॅब, म्हणजे आता इथं वरती स्लॅब पडणार आहे. त्याच्या आधी आम्ही स्लॅब पडायच्या आधी आम्ही पायपिंग करून घेतो, म्हणजे कसं त्याच्यावरती स्लॅब पडल्यावरती बरोबर आम्ही वायरिंग तेन करू शकतो ना. मग आता इथं अतुलदा तेन जरा बघायला लागल्यात. आता आमचा बघा भावी बिल्डर कसा ठोका लागला, असं जरासं म्हणजे फोडा लागतोय ना ते, जरा फोडून त्याने बरोबर पायपिंगला बरोबर इकडनं पाईप सोडायची, मग बरोबर तिथं जंक्शनला त्यांनी सगळा पॉईंट त्यांनी द्यायला लागतोय आम्हाला. एवढ्यात भावानो इंजिनियर करणं आम्हाला नाश्ता आला पोहे, आणि आता पोहे ते जरा खाऊन घेत आहो, कारण की पुढचं पण लई कामं करायचे आहेत मला. सलग मला दोन तास काम करायचं आहे. आणि ही कावळं बघा लगेच भाडे लगेच आमच्या तोंडाकडे बघायला आलं, आम्ही खायला लागलो आणि बघायला आल्या. तर असं दोन तीन दाणं दिलं सोडा त्यासनी. चला आता आम्ही पुढचं तुम्हाला कामं करत ते दाखवतो. एका साईडची पायपिंग झालेली आहे आता, आणि आधीचा पण बरोबर त्या पाईपीला तार तेन लावून जराशी ती तार आवळून तेन सगळं घ्यायला लागला आहे. आणि तोपर्यंत मी पण जरासं फोडतो एका साईडचं, कारण की आधी जरा जरासं त्यांनी मदत झायला पाहिजे, करायला पाहिजेत ना, कामावर आलं म्हटलं काम करा नको. आणि आधीचा बघा कसा आता ड्रिलनं खालनं फोडा लागला, कारण की वरनं जरासं ती चिरणं फुटायला आल्यात, मग खालनं ड्रिलनं फोडा लागला जरासं. ही हे बरं पडते का माहिती आहे काय, ते तिथनं लई ठोका लागते, मग कुठे जरा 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 निघते सळीनं त्या. आयफोन फिफ्टीन कसा आहे आमच्या अतुलचा, चालत नाही भावनं काय, कसा आहे विषय.
हे बघा आमचे शुभम बाबा म्हणजे हॅशटॅग इंजिनियर कसं आहे. आता हे आम्हाला सांगायला लागल्यात इकडनं जरासं हे पायपिंग करूया. इथं ही लास्ट ब्लॉक आहे, हा लास्ट ब्लॉक करून नाश्ता तेन खायला तेन जाऊया. तुम्हाला नाश्ता तेन देतो असं म्हटलं आम्हाला शुभम बाबा. इंजिनियर आहे म्हटलं काय पैसा मावतोय वय, देणार की नाश्ता, काम मला द्या नको. आमची लास्ट साईड पण आता झालेली आहे बऱ्यापैकी. आता आम्ही पण जरा असं निघताव नाश्ता तेन करायला. आणि हे बघा कसं लिहिलं आहे आम्ही वाघराळकर, भारी लिहिलं आहे पण बोर्ड तेन भारी केला आहे गावा ठिकाणी पण. आणि आता ही बघा एक दिल दो जान, एक civil engineer आहे आणि एक से electrician engineer आहे. चालत नाही भावनं काय यांच्यासमोर. आता आता आम्ही भावी बिल्डर त्यांनी सगळी जायला लागलो नाश्ता करायला. आणि आता पहिला हिला जाणार आहे I gadgets म्हणून, तिथं आयफोनची जराशी माहिती काढायला जाणार आहे. अतुलदाला आयफोन सिक्स्टीन घ्यायचा असं म्हणायला लागलाय, बघूया कसं काय काय त्याचं नियोजन. भावना आम्ही आता वारकरी म्हणून नाश्ता सेंटरला आला आहे. आणि हे बघा इथं कसं लिहिलं आहे आंबे विठ्ठूचा वारकरी म्हणून. आता आदेश आणि मी सर्वात आधी त्याला काय स्टेटस लावायचा आहे, तर स्टेटस ते लावून का नाही जाऊन आ बसताव आहे आत. आणि ही बघा अतुलला त्यांनी कशी बसल्यात आत. आता आम्ही पण नाश्ता मागवला आहे, बघूया नाश्ता बघा आता काय मागवला आहे मी. त्याने पावभाजी मागवलेली आणि मी एकट्यानेच पुरी भाजी मागवलेली, कारण की मला पावभाजीपेक्षा पुरी भाजी लई आवडत्या. म्हटलं आता पुरी भाजीच मागवायची. मला पुरी भाजी लई भारी लागायला लागल्या, टॉप लागायला लागल्या, अशी लागायला लागल्या की नाही इकडं पहिल्यांदा खाल्ल्यासारखं वाटायला लागले, म्हणजे पहिल्यांदाच खाल्ली थोडा, कारण टॉप लागायला लागले बघा. आमचा पण नाश्ता आता झालेला आहे. आता आम्ही पण गावाकडे निघतो. आणि हा समोरचा पुतळा बघा कसा मस्त आहे. आणि कुठला पुतळा आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि कुठं आहे एवढं पण हे पण सांगा. हा तुम्हाला मी एवढं सांगतो बघा, हा महागावच्या पुढं कुठल्या तरी एका गावात पुतळा आहे. मला का नाही इलेक्ट्रिशियनचं काय सामान घ्यायचं होतं, म्हणून आम्ही पण आता इलेक्ट्रिशियनच्या दुकानात गेलो आहे. सामान ते जरा घेतावं. आणि अतुलला का नाही असं वाटत जाता आता चिकन घ्यायचं होतं, तर आता अतुलला चिकन घ्यायला पण गेला आहे.
चला भावांनो, आता आम्ही पण गावाला आलेलो आहे आणि सगळं आता व्लॉग आता मी पण एंड करतो. कसं आहे सगळं तुम्हाला दाखवलं आता मी. कसं तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल लाईक सबस्क्राईब शेअर सगळं करा आणि मोठं करा. चला भावांनो, बाय.